आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डोंगराळे घटनेच्या निषेधार्थ ताहराबाद व करंजाड येथे कडकडीत बंद. डोंगराळे, तालुका मालेगाव येथे जी दुर्दैवी घटना घडली, त्या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रासह भारतात विविध ठिकाणी दररोज निदर्शनाच्या माध्यमातून व आंदोलनाच्या माध्यमातून विजय खैरनार नामक नराधमास फाशीची मागणी होत आहे. या अनुषंगाने करंजाड व ताहराबाद येथे सुद्धा कडकडीत बंद पाडत गावातून मोर्चा काढण्यात आला. प्रथमतः करंजाड बसस्थानक परिसरात गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी बंदचे पालन करत सर्व व्यवसाय बंद ठेवले. यावेळी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांना एक लेखी निवेदन देत संबंधित आरोपीला लवकरात लवकर फाशी व्हावी अशी मागणी केली. तसेच ताहराबाद येथे सुद्धा कडकडीत बंद पाळण्यात आलाय. प्रथमतः ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले सिद्धी English Medium School, New English School विद्यालय, जिल्हा परिषद शाळा ताहराबाद, जियान इंग्लिश मीडियम स्कूल या विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी गावातून आक्रोश मोर्चा काढत नराधमास फाशी झाली पाहिजे अशी या मोर्चातून मागणी केली. या मोर्चाची समाप्ती ताहराबाद येथील बाजार, आठवडे बाजार परिसरात करण्यात आली. यावेळी एका छोटेखानी सभेचे आयोजन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. यावेळी प्रदीप बच्छाव, सुभाष नंदन, PN Salve, Milind चित्ते, शीतल नंदन, हर्षदा मानकर, प्रीती कोठावदे, काशीनाथ नंदन, राकेश चौधरी, संदीप साळवे आणि विद्यार्थिनींनी आक्रोशाच्या माध्यमातून आपले मनोगत व्यक्त केले. आपले म्हणणे थोडक्यात समाज माध्यमांसमोर मांडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिन कोठावदे यांनी केले. यावेळी शेकडोच्या संख्येने ग्रामस्थ, महिला, शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. यावेळी भारतीय जैन संघटना, सुवर्णकार समाज संघटना, नाभिक समाज संघटना, वंचित बहुजन आघाडी, इतर राजकीय पक्षांनी लेखी निवेदन जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांना देण्यात आले. कुठल्याही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डेसह रोहित सोनावणे, ताहराबाद.
देवी सावित्रीबाई फुले आठवीमध्ये शिकणारी मुलगी, त्या माणसाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. यावर सरकारने लवकरात लवकर न्याय मिळालाच पाहिजे.
अशा समाजात किंवा महाराष्ट्रात अशा घटना घडू नये यासाठी प्रशासनाने किंवा कायद्याने, शासनाने काय योजना केल्या पाहिजे, असं तुला एक मुलगी म्हणून काय वाटतं?
कठोरातली कठोर शिक्षा केली पाहिजे. असं कोणताही आज जो प्रकार घडला तो परत भविष्यात घडला नाही गेला पाहिजे.
धन्यवाद.
अजून काही मुलींच्या इथं प्रतिक्रिया आपल्याला मिळणार आहेत. दीदी, तुला काय वाटतं या घटनेबद्दल?
या घटनेबद्दल असं वाटतं की त्या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. हा जो प्रकार घडला तो भविष्यात घडायला नको, म्हणून नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
धन्यवाद. येथील काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, इथं महिला वर्ग सुद्धा आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. ताई, तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ता आहात, या परिसरात तुमचं सामाजिक कार्य खूप अलौकिक आहे, तर तुम्हाला या घटनेबद्दल व या नराधमाने केलेल्या कृत्याबद्दल काय वाटतं?
आता मी पण एका मुलीची आई आहे म्हणून मला तर खूप वाईट वाटतंच आहे, पण ती जी मुलगी होती तिच्या आईला खूप वाईट वाटत होतं, तिला किती वेदना झाल्या असतील. असे प्रकार जे काही घडू नये म्हणून अशा नराधमांना खूप मोठी कठोरातली कठोर शिक्षा ही व्हायलाच हवी पाहिजे, म्हणून त्याला फाशी ही झालीच पाहिजे.
आपल्याबरोबर येथील सामाजिक कार्यकर्ते सुभाष भाऊ नंदन हे सुद्धा इथं उपस्थित आहेत. ते एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी समाजात अशा घटना अनेक वेळा बघितल्या असतील, पण अशी क्रूर घटना कधी बघितली नसेल व त्यांनी या घटनेबद्दल त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.
आज ती 5 ते 6 दिवसापूर्वी जी घटना झाली ती अत्यंत दुर्दैवी होती, परंतु आता परिस्थिती अशी आहे की आपल्याला कायद्याचे हात बांधले गेलेले आहेत. परंतु माजी गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना एक विनंती आहे की ज्या पद्धतीने आता ठाण्याजवळ एक नवारा मारा एन्काउंटर केलं, तर त्या पद्धतीने आपण पुन्हा एकदा हिंमत दाखवावी की त्या पद्धतीने हे सुद्धा एन्काउंटर करून की जेणेकरून जनतेला कळालं पाहिजे की ज्या वेळेस या महाराष्ट्रात कोणी असा एखादा नराधम जर असं काही कृत्य करत असेल तर त्याला आम्ही महाराष्ट्र शासनाच्या वतीने की आम्ही कुठल्या पद्धतीने त्याला सजा देतो हे कळालं पाहिजे. म्हणून माझी देवेंद्र साहेबांना एक विनंती आहे की जे ठाण्यात केलं ते मालेगावात का नाही आणि ते आपण केलं पाहिजे की जेणेकरून, कारण एक म्हणतो ना तो एक नाना पाटेकरचा पिक्चर आहे तारीख पे तारीख, हे गोष्टी होत असताना कुठले पुरावे मिळणार नाही, भविष्यात आरोपी हा निर्दोष सुटेल की या घटना न घडता की हे अख्ख्या जगाला म्हणजे महाराष्ट्राला नाही भारताला नाही अख्ख्या जगापर्यंत ही बातमी पोहोचली आहे. म्हणून या कृत्याचे गांभीर्य लक्षात घेऊन आदरणीय साहेबांनी या महाराष्ट्र सरकारने शासनाने बसलेले सर्व नेते मंडळींनी हा विचार केला पाहिजे आणि त्या नराधमाला फाशी दिली पाहिजे, तर त्या एक एन्काउंटर झाला पाहिजे, हीच आम्ही आमच्या मोसम परिसराच्या वतीने मी विनंती करतो आहे.
नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
नराधमाला फाशी झालीच पाहिजे. यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे.
सरपंच, माजी सरपंच की.
यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे.
आपल्या इथे ताहराबाद येथील माजी सरपंच संदीप साळवे हे आपली प्रतिक्रिया देत आहेत.
जे 5-6 दिवसापूर्वी यज्ञा बाळावर जो अमानुष अत्याचार झाला, तिची जी निर्घृण हत्या करण्यात आली, त्या नराधमाला फाशी तर झालीच पाहिजे, परंतु शासनाने एक लक्षात घेतलं पाहिजे की या देशामध्ये अशा बऱ्याच घटना घडत असतात, म्हणून याच्यावर एक असा कठोर एक कायदा तयार केला पाहिजे की जेणेकरून अशा काही घटना करत असताना त्याच्या अंगाला काटे आले पाहिजे किंवा भविष्यात अशा घटना घडायला नको. आणि जे आपण इतर देशामध्ये जे पाहतो, काही देशांमध्ये आहे की अशा काही अत्याचार झाले तर त्याला असं जनतेमध्ये सोडलं जातं आणि त्याला दगडाने म्हणा किंवा काही लाट्या काठ्याने म्हणा ठेचून मारलं जातं. तर तशा पद्धतीने असं काही कृत्य झालं तर त्याला असं जनतेमध्ये सोडलं पाहिजे आणि जनतेतून त्याला ठेचून मारला पाहिजे, म्हणजे जेणेकरून भविष्यात असं काही कोणी कृत्य करत असताना त्याच्या अंगाला सुद्धा काटे येतील आणि कोणी कृत्य करणार नाही. मी त्या यज्ञा बाळाला माझ्या गावाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो आणि इथे माझे शब्द संपवतो.
निश्चित ताहराबाद गावाने एकदम कडकडून निषेध व्यक्त केलेला आहे. याची दखल निश्चितच शासनापर्यंत पोहोचेल, याची दखल शासनाला घ्यावीच लागेल, ही मला पूर्ण अपेक्षा आहे. बागलाण वृत्तांतसाठी रोहित सोनवणेसह संदीप गांगुर्डे, ताहराबाद.